हा, आज आपण पाहणार आहोत दिवस व रात्र. आता ज्या वेळेस उजेड असते त्यावेळेस आपण काय म्हणतो? दिवस आहे. आणि ज्या वेळेस अंधार असते त्यावेळेस काय म्हणतो आपण? रात्र आहे, बरोबर. मग हे उजेड कधी येते, दिवस कधी येते? ज्या वेळेस सूर्य उगवते. ज्या वेळेस सूर्य उगवते त्यावेळेस काय येते? उजेड येते, म्हणजेच दिवस असते, बरोबर. आणि ज्या वेळेस सूर्य मावळते, ज्या वेळेस सूर्य मावळते तर त्यावेळेस काय होते? अंधार होते, म्हणजे रात्र होत जाते, बरोबर. मग आपण काय म्हणतो? सूर्य हा कोणत्या दिशेनं उगवते? पूर्वेनं. आणि मावळते कोणत्या दिशेनं? पश्चिम, बरोबर. मग हा सूर्य पूर्वेकडून पश्चिमेकडे खरंच जाते काय? नाही जात. तर तो सूर्य जाग्यावरच असते. तो सूर्य कुठं असते? जाग्यावर असते, त्याच्या जाग्यावरच असते. मग आता हे दिवस आणि रात्र होते कशी, तर ते पहा. आता ही आहे आपली पृथ्वी, ही आपली पृथ्वी आहे. तर पृथ्वी ही चेंडूचा आकार कसा गोल असते, तर त्या पद्धतीनं आपली पृथ्वी ही गोल असते, चेंडूच्या आकारासारखी, ठीक आहे. आता मी इथे एक बॅटरी घेतली आहे, म्हणजे सूर्य म्हणून. तर मी तुम्हाला सांगतो आता हे दिवस आणि रात्र कशी होते नेमकं. सूर्य जागेवरच होते, पण दिवस कसा होते आणि रात्र कशी होते तर ते समजून घ्या. आता ही पृथ्वी आहे, ठीक आहे. आता हा इकडच्या साईडनं सूर्य आहे, बरोबर. तर हा सूर्य जागेवरच असते. सूर्य कुठं असते? जागेवरच असते. ही जी पृथ्वी आहे तर ही पृथ्वी अशी स्वतःभोवती फिरत असते, बरोबर. मग आता ह्या बॅटरीचाच म्हणजे सूर्याचा जिथं उजेड पडत आहे, जिथं उजेड पडत आहे तर म्हणजेच तिथं काय होत असते? दिवस होते. तिथं काय होते? दिवस होते. मग आता हा बॅटरीचा म्हणजे सूर्याचा उजेड हा पृथ्वीवर ह्या साईडनं पडत आहे. आता इकडून मागच्या साईडनं उजेड पडत आहे काय? नाही, मागच्या साईडनं उजेड पडत नाही आहे. म्हणजेच हे जे मागच्या साईडनं जे आहे, म्हणजे जो देश असन तर त्या देशात काय असन? रात्र. त्या देशात काय असन? रात्र. म्हणजे तिकडच्या साईडनं अंधार आहे ना. मग ही पृथ्वी काय आहे? अशी स्वतःभोवती फिरत असते. आलं लक्षात? मग अशी स्वतःभोवती फिरता फिरता म्हणजे आता ह्या साईडनं उजेड आहे, बरोबर. तर ही पृथ्वी अशी फिरली का मग इकडच्या साईडनं तो उजेड येतो. म्हणजेच काय होते? इकडच्या साईडनं सकाळ होत राहते आणि इकडच्या साईडनं काय होत राहते? संध्याकाळ, नंतर मग रात्र. आलं लक्षात? तर अशा पद्धतीनं हे दिवस आणि रात्र होत राहते. म्हणजे याचाच अर्थ सूर्य हा काय होत राहते? सूर्य जागेवरच असते, फक्त ही पृथ्वी स्वतःभोवती अशी फिरत असते. मग ही जी पृथ्वी आहे ही स्वतःभोवती फिरत असते, तर यालाच म्हटलं जाते पृथ्वीचे परिवलन. यालाच काय म्हटलं जाते? पृथ्वीचे परिवलन. मग आता एक दिवस म्हणजे चोवीस तास, एक दिवस म्हणजे चोवीस तास, म्हणजेच आपण काय म्हणू शकतो? बारा तास रात्र आणि बारा तास दिवस, बरोबर आहे ना? अशा पद्धतीच असते ना. पण बारा तास दिवस आणि बारा तास रात्र असं फक्त वर्षातून दोनच दिवस असते. किती दिवस असते? दोन दिवस. ते दोन दिवस म्हणजे बारा मार्च आणि बारा सप्टेंबर ह्या दोनच दिवशी दिवस आणि रात्र सारखे असते, म्हणजे बारा बारा तास असते. त्यानंतर बावीस मार्च नंतर काय होते? दिवस मोठा मोठा होत जाते. दिवस काय होते? मोठा मोठा होत जाते. मग मग तो जो दिवस आहे एकवीस जून बावीस मार्च नंतर तीन महिन्यानं, बावीस मार्च नंतर एप्रिल, मे, जून, म्हणजेच एकवीस जूनला हा दिवस काय होते? सर्वात मोठा होते आणि रात्र काय होते? सर्वात लहान. समजलं? हे कधी होते? एकवीस जूनला. मग एकवीस जून नंतर आणखी दिवस काय होते? लहान लहान होत जाते आणि रात्र काय होते? मोठी मोठी होत जाते. मग एकवीस जून नंतर तीन महिन्यानं जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, म्हणजे बावीस सप्टेंबरला परत दिवस आणि रात्र हे काय होतात? सारखे होतात. समजलं? मग बावीस सप्टेंबर पासून परत दिवस काय होते? लहान लहान होत जाते आणि रात्र मोठी होत जाते. तर बावीस सप्टेंबर पासून तीन महिन्यानं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, म्हणजेच बावीस डिसेंबरला दिवस हा सर्वात लहान असतो आणि रात्र सर्वात मोठी असते. मग बावीस डिसेंबर नंतर परत दिवस कसा होत जाते? मोठा होत जाते आणि रात्र लहान होत जाते. तर कधीपर्यंत? बावीस मार्च पर्यंत. म्हणजे बावीस मार्चला दिवस आणि रात्र हे काय असते? सारखी होते. म्हणजेच दिवस बारा तासाचा आणि रात्र पण बारा तासाची. असं हे जे चक्र आहे, तर असं हे दिवस आणि रात्रीचं चक्र हे वर्षभर चालू असते. आलाय लक्षात? म्हणजेच बावीस मार्च आणि बावीस सप्टेंबरला दिवस आणि रात्र हे सारखे असतात. एकवीस जूनला सर्वात मोठा दिवस असते आणि बावीस डिसेंबरला सर्वात लहान दिवस असते. आलाय लक्षात?